नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत देवेश आणि सूरज यांच्या छोट्याशा पण सुंदर अशा रोपवाटिकेमध्ये, Prakrutis nursery. बागकामाबद्दल प्रचंड आवड आणि आत्मीयता असणाऱ्या सूरज आणि तितक्याच आत्मीयतेने ती प्रेझेंट करणाऱ्या देवेश यांनी सुरू केलेली ही Prakrutis nursery ही एक सुंदर आणि प्रसन्न जागा आहे. आपल्यासाठी ही जागा आहे, पण त्यांच्यासाठी ही जागा म्हणजे त्यांच्या स्वप्नांचं कॅनव्हास आहे. निसर्गाशी जोडलेले राहणे हा माणसाचा स्थायी स्वभाव आहे. त्यामुळेच की काय आपण जिथे राहतो किंवा वावरतो त्या घरात किंवा ऑफिसमध्ये आपल्याला निसर्गाशी जोडून राहायला मदत करतात ती म्हणजे ही लहान लहान रोपे. रोप लागवड ते संगोपन ही एक विशिष्ट कलाच आहे आणि सूरज त्यात मास्टर आहे. रोपाच्या अवतीभोवती जे जे आवश्यक आहे ते निवडण्यात आणि ते रोप आपल्यासमोर सुंदरतेने मांडायला सूरजला आवडते. या सुंदर रोपांची योग्य माहिती आणि महत्त्व समजून सांगायला देवेशला आवडते. सूरज आणि देवेश यांच्या या विशिष्ट कला, ही सुंदर रोपं आणि kajva कलाकृती एकत्र आल्या तर यातून काहीतरी अधिक सुंदर निर्माण होऊ शकते असा आमचा विश्वास आहे. लवकरच या सिनर्जीतून निर्माण होणाऱ्या कलाकृती आपल्या सर्वांना निसर्गाशी जोडून ठेवायला नक्कीच मदत करतील असा आमचा विश्वास आहे.
एकले आधी बीज एकले.